माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, वंदन भक्तीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात भक्तांना काही कष्ट वेचावे लागत नाहीत, काही खर्च करावा लागत नाही की काही गमवावे लागत नाही. स्वामींच्या कृपेने आपल्याला हात प्राप्त झालेले आहेत, ते फक्त नम्रपणे जोडायचे. एक नमस्कार केला तरी स्वामी अंतर्यामी संतोष पावतात. ह्या उपासनेसाठी काहीही बाह्य साधने लागत नाहीत, हे तुमच्या आता लक्षात आले असेल. नमस्कारासारखे दुसरे कुठलेही भक्ती साधन नाही. फक्त काय करायचे तर स्वामींच्या भव्य प्रतिमेसमोर उभे राहायचे, स्वामी प्रतिमेकडे डोळे भरून पाहायचे, हात जोडायचे, अनन्य भावनेने स्वामींना नमस्कार करायचा. स्वामीभाव मात्र मनात अष्टोप्रहार तळपत राहिला पाहिजे. स्वामींना साष्टांग नमस्कार घातला की स्वामी आपल्या हृदयाशी घेतात. हा परमभक्तांचा अनुभव आहे. स्वामींना प्राणपणाने नुसता नमस्कार केला तरी स्वामींना आपल्या मनातील उलघाल कळते. आपल्या मनातले सर्व भाव स्वामींना कळतात. आपली दुःखे स्वामी क्षणभरात दूर करतात. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे ओळती वरिष्ठ. येथे सांगितली स्पष्ट सहावी भक्ती. स्वामी आपल्याला मोक्ष मार्गावर अलगदपणे आणून सोडतात. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, नमस्कारासारखे श्रेष्ठ साधन या भक्ती विश्वात नाही. नमस्कारामुळे स्वामींची कृपा आपल्यावर होते. स्वामींचे परमभक्तसुद्धा आपल्यावर संतुष्ट होतात. त्यांच्याबरोबर संवाद साधल्यामुळे स्वामी आनंद उपभोगता येतो. म्हणून मी वारंवार एकच सांगते की प्रेमपूर्वक केलेला नमस्कार प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामींचा निकटचा सहवास मिळवून देतो. नमस्कारामुळे आपण स्वामींबरोबर प्रत्यक्ष संवाद साधू शकतो. या आनंदाला आकाश पुरत नाही. म्हणून ही वंदन भक्ती कथन केली. नवविधा भक्तीमधील दास्य भक्ती ही सातवी भक्ती पायरी आहे. स्वामींना अंतःकरणपूर्वक नमस्कार करणाऱ्या परमभक्तांच्या अंतःकरणात स्वामींविषयी अपार प्रेम दाटून आलेले असते. ही दास्य भक्ती समजून घेताना ह्या परमभक्तांच्या अंतःकरणाला हा प्रेमभाव प्रथम अनुभवावा लागतो. म्हणजे काय तर स्वामींचे हे निस्सीम भक्त स्वामींच्या अखंड सेवेत रममाण झालेले असतात. स्वामींच्या जवळ सतत राहून ते स्वामींच्या सेवेत रत झालेले असतात. ही दास्यभक्ती आपल्याला स्वामींच्या मठात आणि विशेष करून अक्कलकोटला अनुभवायला मिळते.
ते स्वामींची सेवा सर्व प्रकारे करतात. मठामध्ये स्वामीभक्त सतत येत असतात. त्यांना काही कमी पडणार नाही याची ते विलक्षण काळजी घेतात. काही स्वामीभक्त मठात येणाऱ्या प्रत्येकाला तीर्थ देतात, स्वामींचा अंगारा लावतात, प्रसादाचे वाटप करतात, मठ झाडून स्वच्छ करतात, स्वामींची पूजेतली उपकरणे स्वच्छ करून ठेवतात, मठाला ज्या देणग्या येत असतात त्यांचे चोख हिशेब ठेवतात. ह्या संदर्भात समर्थ म्हणतात, जे जे काही पाहिजे ते ते तात्काळीची दिजे, अत्यंत आवडीने कीजे सकळ सेवा. स्वामींची सेवा करताना आपले भान विसरून स्वामी सेवेत तल्लीन व्हावे. देवाच्या म्हणजेच स्वामींच्या सेवेत असताना जे जे करणे शक्य आहे ते ते ताबडतोब करणे एवढेच ह्या स्वामी भक्तांना ठाऊक असते. ही स्वामींची सेवा ते मनापासून करतात. ह्या स्वामी सेवेतून त्यांचे प्रेम ओथंबून वाहत असते. थोडक्यात काय तर स्वामींची सेवा सर्वस्वाने करावी. मठ शांत आणि समाधानी राहील याची काळजी घेत लोकसेवेत दंग होणे म्हणजे दास्यभक्ती. अशा भक्तांनी कसे असावे तर वचने बोलावी करुणेची, नाना प्रकारे स्तुतीची, अंतरे निवती सकळांची, ऐसे वदावे. दास्यभक्तीत रममाण झालेल्या परमभक्तांची वाणी अतिशय गोड असावी. स्वामींची स्तुती त्यांच्या तोंडात सतत पाझरत असावी, बोलणे दयेने पाझरत असावे. असे भक्त स्वामींच्या सेवेत समाधानी राहतात. ही दास्यभक्ती सेवेच्या अंगानेच पाझरत असते. नवविधा भक्तीमधली सख्य भक्ती आठवी भक्ती पायरी आहे. सख्य म्हणजे स्वामींशी अतिशय प्रेमाचे नाते संबंध जोडायचे. आपण स्वामींवर असे काही अपूर्व प्रेम उधळायचे की स्वामींच्या आनंदाला खरे तर पारावार राहता कामा नये. स्वामींना आपल्या प्रेमाने अक्षरशः जखडून टाकायचे. कसे तर देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेणे रीती, येणे करिता भगवंती सख्य नेमस्ता. भक्तिभाव आणि भजन, निरूपण आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. ह्या सख्य भक्तीचे प्रमुख लक्षण कुठले तर स्वामी समर्थांना जे जे म्हणून अतिशय प्रिय आहे त्याप्रमाणे आपण प्रत्येक क्षणी जगायचे. एकदा का आपण स्वामींना जे जे आवडते तसे तसे करू लागलो की स्वामींशी आपोआप सख्य जुळते. मैत्रीचे धागे सहजपणे विणले जातात. स्वामींना सर्वात प्रिय काय तर त्यांच्या प्रती असलेले भक्तांचे अतूट प्रेम आणि भावगर्भभक्ती.
स्वामींचे भजन आणि स्वामी प्रेमाने भारलेले कीर्तन, त्यांच्या चरित्राचे केलेले गायन आणि भावभक्तीने तुडुंब भरलेले अप्रतिम निरूपण, स्वामींच्या कथांचे विस्तारलेले रूपकथन, त्यांचे सुश्राव्य कीर्तन, स्वामींच्या एकूणच स्वरूपाचे भक्तिभारले गायन स्वामींना हे खूप आवडते. हे लक्षात घेऊन भक्त जेव्हा स्वामींचे गुणवर्णन करू लागतो तेव्हा त्या परमभक्ताचे स्वामींशी प्रेमसंबंध सुरू होतात, सख्य जोडले जाते. खरे सांगायचे तर स्वामींच्या मनात जे जे तरळत असते तसेच भक्तांचे जगणे सुरू झाले की स्वामी आणि त्यांच्या परमभक्त यामधले रेशमी धागे आपोआप विणले जातात. मनात एक जबरदस्त ओढ निर्माण होते. स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय, त्यांना नमस्कार केल्याशिवाय, त्यांच्याशी प्रातःकाळी संवाद सुरू केल्याशिवाय भक्तांना चैनच पडत नाही. तीच मानसिक स्थिती स्वामींची झालेली असते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींची करायची सख्य भक्ती तुम्ही जरा नीट समजावून घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.